नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर आजपासून तुमचे TV bill जे आहे ते तुमच्याच हाती असणार आहे. म्हणजे तुम्ही कोण्या कंपनीचे रिचार्ज मारायचे आहे TVमध्ये किंवा आपण कशा प्रकारे प्लॅन निवडायचा आहे हे तुमच्याच हातामध्ये असणार आहे. देशातील प्रसारण आणि केबल सेवांच्या संदर्भात केंद्रीय दूरसंचार नियामक आयोगाने लागू केलेल्या नव्या नियमावलीची अंमलबजावणी जी आहे ती शुक्रवारपासून म्हणजेच 1 फेब्रुवारीपासून होत आहे. TV ग्राहकांना हव्या त्या दूरचित्रवाहिन्या निवडण्याचे व त्यानुसारच शुल्क भरण्याचे जे स्वातंत्र्य आहे ते देणाऱ्या या नियमावलीमुळे आपल्या TVचे बिल आपल्याच हातामध्ये असणार आहे. या नियमावलीला ट्रायने महिन्याभराची मुदतवाढ दिल्यानंतरही अनेक ग्राहकांनी अजूनही TV वाहिन्यांची निवड केलेली नाही. अशा ग्राहकांना आजपासून केवळ निःशुल्क म्हणजेच फ्री टू एअर ह्या वाहिन्याच दिसू शकतील. TV वाहिन्यांची वाढती संख्या व त्यानुसार वाढत असलेले केबल आहे, DTHचे शुल्क आहे, यावर उतारा म्हणून ट्रायने ही नवी नियमावली लागू केलेली आहे. या नियमावलीनुसार ग्राहकांना त्यांना हव्या तितक्याच वाहिन्या निवडण्याचा अधिकार आला असून तेवढ्याच वाहिन्यांचे शुल्क त्यांना भरावे लागणार आहे. या नियमावलीच्या अंमलबजावणीस ट्रायने गेल्या महिन्यामध्ये मुदतवाढ दिली होती. ती मुदत 31 जानेवारी रोजी संपुष्टात आली. त्यामुळे आता शुक्रवारपासून म्हणजेच 1 फेब्रुवारी ग्राहकांना वाहिन्यांचे निवडीचे स्वातंत्र्य मिळणार आहे. दरम्यान ग्राहकांनी वाहिन्यांची निवड आपल्या केबल वा DTH ऑपरेटरांना कळवलेली नाही. त्यांच्यासाठी TV प्रसारण बंद केले जाण्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र ट्रायने तसे करण्यास मज्जाव केला आहे. सशुल्क वाहिन्यांची निवड न केलेल्यांना शुक्रवारपासून केवळ निशुल्क वाहिन्याच दिसतील. मात्र त्यांनी लवकरात लवकर आपल्या केबल किंवा DTH ऑपरेटरांशी संपर्क साधून आपली निवड कळवावी असे आवाहन ट्रायने केले आहे. वार्षिक शुल्क भरणाऱ्यांना सध्याचेच प्रसारण, जे वार्षिक शुल्क भरत आहेत त्यांना सध्याचे जे चालू प्रसारण आहे ते नियमित दिसणार आहे. ज्या ग्राहकांनी आपल्या TV वाहिन्यांचे 6 महिन्यांचे किंवा वार्षिक शुल्क भरलेले आहे त्यांची सेवा सध्याच्या परिस्थितीमध्ये किंवा पद्धतीमध्येच सुरू राहील असे ट्रायने स्पष्ट केलेले आहे. त्याचबरोबर त्या ग्राहकांना नव्या नियमानुसार सेवेत बदल करून हवा असेल तर त्यांना त्वरित तो बदल करून देण्याचे आदेश ट्रायने दिले आहे. त्यानंतर शुल्क वाढणार की घटणार? ट्रायने देशभर प्रसारित होणाऱ्या वाहिन्यांचे दर निश्चित केले आहे. HD वाहिन्यांसाठी कमाल दर 19 रुपये ठेवण्यात आला असून प्रीमियम HD वाहिन्यांसाठी जास्तीत जास्त 60 रुपये इतका दर आकारण्यात आला आहे. नव्या नियमानुसार ग्राहकांना 130 रुपये अधिक 24 रुपये म्हणजेच वस्तू व सेवा कर यामध्ये घेतला जाईल. हे भरून 100 निःशुल्क वाहिन्या पाहता येतील. यामध्ये 26 सरकारी वाहिन्यांचा समावेश असणार आहे. प्रत्येक 25 अतिरिक्त वाहिन्यांसाठी वाहिनी शुल्काखेरीज ग्राहकांना 20 रुपये नेटवर्क कॅपिटेशन शुल्क मोजावे लागेल. या हिशोबाने ग्राहकांना त्यांना हव्या तितक्याच वाहिन्या निवड केल्यास त्यांचे TVचे शुल्क कमी होऊ शकेल.
तर अशा प्रकारे मित्रांनो 130 प्लस 24 अशा प्रकारे 154 रुपयामध्ये आपल्याला इथे 100 निःशुल्क वाहिन्या इथे पाहता येतील. यामध्ये 26 सरकारी वाहिन्यांचा सुद्धा समावेश असणार आहे. तर अशा प्रकारे ही नवीन माहिती आपल्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. आपण हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल, Marathi Liveचा जो लोगो दिसतो आहे त्याला एकदा दाबा, प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.